तर मंडळी नमस्कार. ज्यावेळी आमचा नाच होता ना, कोकणची लोककला शक्तितुरा, त्यावेळी आमचं गाणं होतं. ते गाणं म्हणजे असं होतं, मातीत जन्मले गांडूळ हे रुबाब दावी जगाला, मातीत जन्मले गांडूळ हे रुबाब दावी जगाला, त्या नागिनीची सर येईल का गांडुळाला, या गांडुळाला. मंडळी, त्या नागिनीची सर या गांडुळाला येणार नाही, पण मी तुम्हाला हा गांडूळ दाखवण्याचा प्रयत्न करतो. बघा, हा बघा, हाच आहे गांडूळ. हा बघा, हा बघा. तर हा आहे कोकणातला शेतकऱ्याचा मित्र गांडूळ. नागिनीची सर याला येणार नाही, पण याचं वैशिष्ट्य देखील महत्त्वाचं आहे, कारण हा शेतकऱ्याचा मित्र मानला जातो आणि याच्याचपासून गांडूळ खत देखील तयार केलं जातं आणि याचा वापर पावसाळ्यामध्ये मासे गरवायला देखील केला जातो. तर असा हा शेतकऱ्याचा मित्र गांडूळ तुम्ही बघू शकता. हा कोकणातला एक कृमी आहे, म्हणजे एक असं सरपटणारा प्राणी आहे, ज्याला आमच्या कोकणात गांडूळ म्हणतात. आणि हा खास करून मातीत राहतो आणि जिथं तो यांचं वास्तव्य असतं ना, तिथली माती एकदम भुसभुशीत असते. आता मी त्याला मातीत पुन्हा घालतोय, कारण तो जर रस्त्यावर गेला तर ऊन पडलंय तर तो त्याला हे होईल, म्हणून त्याला मी मातीत जरा रगडून ठेवतोय. तर असा हा शेतकऱ्याचा मित्र गांडूळ.